कुसुमाग्रजांची म्हणजेच वि. वा. शिरवाडकर यांची आज जयंती आणि यानिमित्त जगभरात मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. बीडच्या आष्टीमधील कवी सय्यद अल्लाउद्दीन यांना कुसुमाग्रजांच्या हयातीतच कुसुमाग्रज काव्य पुरस्कार प्राप्त झालेला होता. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अविशांत कुमकर यांनी. पाहूयात.
मराठी असे आमची मायबोली याच पार्श्वभूमीवर आज राज्यभरात नव्हे तर देशभरात मराठी दिन मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. याच निमित्ताने आपल्यासाठी बोलण्यासाठी बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील प्रसिद्ध कवी सय्यद अल्लाउद्दीन सर आहेत, त्यांच्याशी बोलूया की काय सांगाल सर या मराठी दिनाच्या पार्श्वभूमीवर?
नमस्कार. मी या मराठी दिनाच्या सर्वांना प्रथमतः शुभेच्छा देतो. आज मला आनंद वाटतो की मराठी दिनाच्या निमित्ताने आज खूप काही बोलावंसं वाटतं, कारण मराठी दिन हा कुसुमाग्रजांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. खूप आठवणी आहेत कुसुमाग्रजांच्या की माझा पहिलाच कविता संग्रह जिंदाबाद मुर्दाबाद हा माझा पहिला कविता संग्रह प्रकाशित झाला. परंतु त्यापूर्वीच्या काही आठवणी अशा होत्या की मी त्या कविता संग्रहाचं हस्तलिखित घेऊन आदरणीय कुसुमाग्रजांकडे नाशिकला गेलेलो होतो. त्यांना मी भेटलो आणि त्यांना मी म्हणालो की मला शुभेच्छा पाहिजे आहेत. त्यांनी माझं हस्तलिखित पाहिलं आणि खूप आनंदित झाले. म्हणे तुमचं हस्तलिखित इतकं चांगलं आहे. मग माझ्या सगळ्या कविता त्यांनी वाचल्या आणि वाचल्यानंतर त्यांनी त्यावर हातामध्ये पेन घेतला, कागद घेतला आणि अभिप्राय नोंदवला. खूप मनमुराद त्यांनी गप्पा मारल्या. आठवतं की त्यांनी मराठी विषयात सांगितलेलं होतं की मराठी ही मंत्रालयाच्या दारामध्ये चिंध्या पांघरून उभी आहे. हे वाक्य बरोबर आपल्याला साधं जरी वाटत असलं तरी साधं नाही आहे, कारण मराठीची आजची जी दुरावस्था आहे ही दुरावस्था याला आपणच जबाबदार आहोत. कारण एकीकडे आपण असं म्हणतो की मराठी अमेरिकेत बोलली जाते, दुसऱ्या देशात बोलली जाते, परंतु आपण आपल्या ठिकाणी अनेक इंग्रजीचे शब्द, अनेक वेगवेगळ्या भाषेतले शब्द घेऊन ते वापरून त्याचा आधार घेऊन आपण कशासाठी मराठी बोलतो हाही एक प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून आपण आज मराठीला उत्कर्षाकडे घेऊन गेलं पाहिजे. याला हा अमुक जबाबदार आहे, तमुक जबाबदार आहे असं म्हणणार नाही, कारण खेड्यातला माणूस आज मराठी बोलतो आहे. खेड्यात ओवी गायली जाते, खेड्यामध्ये अभंग गायला जातो, खेड्यामध्ये अस्खलित मराठी बोलली जाते आणि मग शहरामध्ये का बोलली जात नाही याचा आपण विचार करताना आज मराठीला सगळ्यांनीच पुढे घेऊन जायचे दिवस आहेत.
कॅमेरामन संजय सह मी अविशांत कुमकर, AM news, Ashti, जिल्हा बीड.